मनसेसोबतच्या युतीसाठी ठाकरे गटाकडून ग्रीन सिग्नल दाखवण्यात आलाय. वेळ आली आहे एकत्र येण्याची मुंबई आणि महाराष्ट्रासाठी. शिवसैनिक तयार आहे मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी, अशा आशयाचं पोस्टर ठाकरे गटाकडून जाहीर करण्यात आलं. पोलिसांसारखं अकार्यक्षम डिपार्टमेंट जगामध्ये कुठे नसेल अशी खरखरीत टीका करत शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे शासनाने कोणताही कायदा काढला की त्याचा एक हप्ता वाढला, प्रामाणिकपणे काम केल्यास गुन्हेगारी संपेल अशी टीकाही त्यांनी फडणवीसांकडे असलेल्या गृह खात्यावर केली आहे. दहशतवादी तहव्वूर राणाची कसून चौकशी करण्यात येते. एनआयए कोठडीमध्ये रोज 8 ते 10 तास राणाची झडती घेण्यात येते. दरम्यान तपासामध्ये तहव्वूर राणा सहकार्य करत नसल्याची माहिती मिळते. मुंबईतील एल्फिन्स्टन ब्रिज संदर्भात सोमवारी बैठक बोलावण्यात आली आहे. बैठक होईपर्यंत या ठिकाणी कोणतंही काम होणार नाही अशी माहिती देण्यात आली आहे. तुर्तास स्थानिकांकडून आंदोलन मागे घेण्यात आलंय. काल रात्री पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्यानंतर स्थानिकांकडून आंदोलन करण्यात आलं होतं. मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 12वीचा तर दुसऱ्या आठवड्यामध्ये 10वीचा निकाल जाहीर होणार आहे. याबाबत लवकरच तारीख जाहीर केल्या जातील असंही बोर्डाकडून सांगण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या 10वी आणि 12वीच्या 21 लाख विद्यार्थ्यांचा निकाल जाहीर होणार आहे.